अयोध्येमधील बावीस तारखेच्या सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात. अयोध्येमध्ये दररोज ऐंशी हजार भाविक दर्शनासाठी येत असल्याचा अंदाज. प्राणप्रतिष्ठेनंतर हा आकडा दोन लाखांवर जाण्याची शक्यता. अयोध्येतील राम मंदिराचे आतले फोटो समोर, राम मंदिरातलं मुख्य मंडप आणि गर्भगृहातले फोटो माझावर. दिल्ली अहमदाबाद नंतर इंडिगोची मुंबईतूनही अयोध्येकरता फ्लाईट. पंधरा जानेवारीपासून रोज मुंबई ते अयोध्या प्रवास करता येणार. मुंबईतून अयोध्येकडे दुपारी साडेबारा वाजता तर अयोध्येतून मुंबईकडे दुपारी सव्वा तीन वाजता विमान झेपावेल. केंद्र सरकारच्या लेखी उद्धव ठाकरे व्हीव्हीआयपी नसतील, गिरीश महाजन यांनी ठाकरेंना डिवचलं. राम हा श्रद्धेचा विषय, क्रेडिट घेण्याचा नाही. बाबरी पाडली तेव्हा त्याची जबाबदारी भाजपने नाही तर बाळासाहेबांनी घेतली होती, अंबादास दानवेंची टीका. अयोध्येतील राम मंदिर कार्यक्रमाचं निमंत्रण मिळो किंवा न मिळो, आमच्यासाठी तो आस्थेचा विषय. आम्ही नतमस्तक होण्यासाठी अयोध्येत जाऊ, सचिन अहिर यांचं वक्तव्य. देवेंद्र फडणवीसांना जपानमधील कोयासन विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट पदवी प्रदान. मुंबई विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात कार्यक्रम संपन्न. Maharashtra तील जनतेमुळे ही उपाधी मला मिळाली, ही उपाधी जनतेला समर्पित करतो. बारा वर्ष जुन्या विद्यापीठानं मला उपाधी दिली याचा आनंद, फडणवीसांची प्रतिक्रिया. लोकसभेसाठी मी इच्छुक नाही, आधीच पक्षाला देखील कळवलंय. कुडाळ मालवणमध्ये काम करतोय आणि जनतेचीही साथ मिळते, निलेश राणेंचं वक्तव्य. एमआयएम हा भाजपला मदत करणारा आणि जातीवाद पसरवणारा पक्ष, आमचा एमआयएमला पूर्ण विरोध. इम्तियाज जलील यांना इंडिया आघाडीत यायचं असेल तर त्यांनी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीत यावं, अंबादास दानवेंचं वक्तव्य. माझ्या पक्षात आनंदी असून काँग्रेसमध्ये येण्याची इच्छा नाही, इम्तियाज जलील यांचं अंबादास दानवेंना प्रत्युत्तर. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी अमोल कोल्हेंच्या नेतृत्वात आज आक्रोश मोर्चा. शिवनेरी किल्ल्यावरून मोर्चाला होणार सुरुवात. खासदार अमोल कोल्हेंचा अजित पवार गटात सहभागी होण्याचं शपथपत्र मी पाहिलंय, आमदार अमोल मिटकरींचा दावा. अमोल कोल्हे महायुतीत आले तर त्यांच्या उमेदवारीचा सकारात्मक विचार करू, मिटकरींचं वक्तव्य. शिरूरमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असेल हे तिन्ही पक्ष मिळून ठरवतील. अजित पवार गटात जाणार असल्याचं एकदाही म्हणालो नाही, शिंदे गटाचे उपनेते आढळराव पाटलांचं वक्तव्य. अजित पवार गटाने आमदार अपात्रतेबाबतच्या नोटीसला उत्तर देण्यासाठी मागितला एक महिन्याचा वेळ. पाच डिसेंबरला आठ दिवसात उत्तर सादर करण्याची पाठवण्यात आली होती नोटीस. शरद पवार गटाकडून उत्तर सादर. नवाब मलिक अजित पवारांच्या भेटीला, अजितदादा आणि मलिकांच्या भेटीचं कारण अस्पष्ट, भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा.
मनोज जरांगेंवर वीस जानेवारीला मुंबईत येण्याची वेळ येणार नाही, डॉक्टर भागवत कराड यांची माहिती. भाजपचे आमदार राम पाटील राटोळीकर यांना नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील कामठा गावात मराठा कार्यकर्त्यांचा विरोध. हरिनाम सप्ताहासाठी राटोळीकर गावात होते. राजकारण्यांना गावबंदी असल्याचं म्हणत मराठा कार्यकर्त्यांचा गोंधळ. ओबीसी समाजही वीस जानेवारीला राज्यात आंदोलन करणार, प्रकाश शेंडगे यांची माहिती. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण ओबीसीतून आरक्षण देण्याचा आग्रह होत असल्यानं सरकारवर दबाव निर्माण होतोय, शेंडगे यांचं वक्तव्य. पार्थ पवारांचा अचानक परभणी दौरा, राष्ट्रवादीचे मोजकेच नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत घेतली बैठक. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधात तरुणाची सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी आक्रमक, तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी. महाविकास आघाडीने लोकसभेच्या बारा जागा द्याव्या, वंचित बहुजन आघाडीची मागणी. चार पक्षांना समान जागा सोडा, बारापैकी आम्ही तीन मुस्लिम उमेदवार देऊ, वंचित बहुजन आघाडीची भूमिका. खारघर लिटिल मॉलमध्ये नोकरीवरून काढण्यात आलेल्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी आरपीआयचं आंदोलन. मॉलमध्ये ठिय्या आंदोलन करत कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी. गोंदिया जिल्ह्याच्या धापेवाडा उपसा सिंचनचं पाणी शेतकऱ्यांना मिळणार. आमदार विजय राहंगडाले यांच्या हस्ते प्रायोगिक तत्वावर पाणी सोडण्यात आलं. रब्बी हंगामासाठी सुमारे तीस हजार हेक्टरला पाणी देण्यात येणार. यवतमाळच्या पांढरकवड्यात सरपंच संघटना आणि आदिवासी बांधवांचा एसडीओ कार्यालयावर मोर्चा. आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी मनमानी करत असल्याचा आरोप. एसटी बँकेतील संचालक मंडळ अध्यक्षांच्या भेटीला महाव्यवस्थापक प्रशासन आणि महाव्यवस्थापक लेखावित्त यांचे राजीनामे नामंजूर करत त्वरित हजर होण्यास आदेश देण्यात यावेत अशी सदस्यांची अध्यक्षांकडे मागणी. अकोटमधील लोहारी ते सिरसोली रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाविरोधात शरद पवार गटाचा एल्गार, कंत्राटदारावर कारवाई करण्याची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. पीक विमा न मिळाल्यानं ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यावर उगारली खुर्ची. कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना पैसे मागितल्याचा आरोप. संतप्त शेतकरी आणि शिवसैनिकांचं कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन. वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मातंग संघाच्या वतीनं धरणं आंदोलन. कर्मचाऱ्यांच्या वारसांना सवलती देण्याची आंदोलकांची मागणी. ऊसतोड मजूर संघटनेचं सहा जानेवारीला आंदोलन. ऊसतोड मजूर संघटनांच्या आंदोलनात पंकजा मुंडे सहभागी होणार. ऊसतोड मजुरांच्या आणि मुकादमांच्या मागण्यांसाठी संघटना आक्रमक. ऊसतोड कामगारांच्या मजुरी दरवाढीसाठी कामगार संघटना, वाहतूकदार आणि मुकादम संघटना संपावर जाणार. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करणार, ऊसतोड मजूर संघटनेचा इशारा.
अमरावतीत आदिवासी जमातीतील दोघांचं गेल्या बावीस दिवसांपासून आमरण उपोषण. प्रशासनाने दखल न घेतल्यानं उपोषणकर्ते विभागीय आयुक्त कार्यालयाच्या इमारतीवर चढले. कोळी महादेव जमातीचं जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्याची आंदोलकांची मागणी. कळंबोलीतील Steel Authority of India Limited कंपनीतील माथाडी कामगारांचं कंपनीविरोधात आंदोलन. यंत्रांच्या माध्यमातून लोखंडी सामान उचललं जात असल्यानं माथाडी कामगार देशोधडीला लागल्याचा मनसे कामगार संघटनेचा आरोप. रेशीमबाग मैदानात होणाऱ्या विविध कार्यक्रमांमुळे मैदानाची दुर्दशा होते आणि खेळाडूंना त्याचा त्रास होतो. या पार्श्वभूमीवर स्थानिक खेळाडूंना सोबत घेऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं Nagpur सुधार प्रन्यासाविरोधात आंदोलन. नाशिकच्या येवल्यात अंगणवाडी सेविकांचं येवला पंचायत समितीवर ठिय्या आंदोलन. भाजप खासदार सुजय विखेंकडून लोकसभा मतदारसंघात साखर वाटप. राम मंदिराच्या लोकार्पण प्रसंगी देशात दिवाळी साजरी करण्याचं भाजपचं आवाहन, त्या पार्श्वभूमीवर साखर वाटप करत असल्याची माहिती. इंदापुरात अंकिता पाटील यांच्या फ्लेक्सची चर्चा. अंकिता पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना फ्लेक्सवर भावी खासदार असा उल्लेख. आमदार रईस शेख यांनी घेतली मनपा आयुक्तांची भेट. भिवंडी महापालिकेच्या हद्दीत होणारे रस्ते अपघात आणि अस्वच्छतेचा प्रश्न तात्काळ सोडवण्याची केली मागणी. राज्यात कोरोनाचे सदतीस नवे रुग्ण, अकरा जण बरे होऊन घरी परतले. राज्यात एकूण ॲक्टिव्ह कोरोना रुग्णांची संख्या एकशे चौऱ्याण्णव वर. रत्नागिरी जिल्ह्यात दोन कोरोना रुग्णांची नोंद, दोघांचे नमुने तपासणीसाठी पुण्याला पाठवले. पुण्याहून अहवाल आल्यानंतर या दोन्ही रुग्णांच्या व्हेरियंटबाबत माहिती मिळणार. मुंबईत कोरोनाचे एकोणीस नवे रुग्ण समोर. मुंबईत सध्या अठ्ठ्याऐंशी कोरोना रुग्ण. चौऱ्याण्णव लाख लाभार्थ्यांपैकी फक्त पंधरा टक्के जणांनी घेतला बूस्टर डोस. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटच्या धोक्यापासून वाचण्यासाठी बूस्टर डोस घ्या, पालिकेचं आवाहन. जेएन वनच्या वाढत्या रुग्णांची संख्या लक्षात घेऊन कोविड टास्क फोर्सची पुनर्रचना करून नवीन टास्क फोर्सची स्थापना, सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांची माहिती. वाढत्या कोरोनामुळे ठाणे जिल्हा रुग्णालय सज्ज. रुग्णांसाठी लागणारे ऑक्सिजन बेड, लसीकरण उपलब्ध. ठाणे जिल्हा सिव्हिल रुग्णालयाच्या डॉक्टर कैलाश पवार यांची माहिती. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात दोन महिलांना कोरोनाची लक्षणं, दोन्ही महिलांचे नमुने तपासणीसाठी पाठवले. शहरासह ग्रामीण भागात यंत्रणा सज्ज ठेवण्याचे आरोग्य विभागाचे आदेश. शिर्डीच्या साई मंदिरात नो मास्क नो दर्शन लागू करा. साई दर्शनानंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची साई संस्थानला सूचना. कर्नाटकात कोरोना रुग्णसंख्येत झपाट्यानं वाढ. चोवीस तासात दोन रुग्णांचा मृत्यू तर चौऱ्याहत्तर नवीन रुग्णांची नोंद. वाशिमच्या कारंजा ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी महेश चव्हाण मद्यधुंद अवस्थेत कामावर. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. चव्हाणांना कार्यमुक्त करण्यात आलं. ठाण्यात शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकावर जीवघेणा हल्ला. गाडीच्या व घराच्या काचा अज्ञात इसमाने फोडल्या. कासारवडवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
भाऊचा धक्का इथं गॅसमुळे दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती, चार जण बेशुद्ध, जे जे रुग्णालयात उपचार सुरू. घर देण्याच्या नावाखाली नागरिकांची फसवणूक करणाऱ्या विकासकावर गुन्हा दाखल. मुंबईच्या वाकोला परिसरातली घटना. या प्रकरणी दोघांवर वाकोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ख्रिसमस आणि नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांची कारवाई. उजळाईवाडी येथील माया कॅफेवर पोलिसांचा छापा. मद्यसाठा, रोख रक्कम आणि डीजेसह दोन लाख ब्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. आरबीआय कार्यालय, एचडीएफसी बँक आणि आयसीआयसीआय बँकेत बॉम्ब ठेवण्यात आल्याची ईमेलवरून धमकी. शेजारी घर विकत नसल्यानं सोसायटीच्या व्हाईस चेअरमनचा मुंबई पोलिसांना फेक कॉल. मुंबईच्या पश्चिम उपनगरातल्या गोराईमधली घटना. सोसायटीत अतिरेकी घुसल्याचा केला बनाव. सिमेंट कंपनीच्या वितरकाकडून सिमेंट पुरवठ्यात भेसळ. बुलढाण्याच्या खामगावमधली घटना. प्रत्येक बॅगमध्ये पन्नास किलोऐवजी केवळ सेहेचाळीस किलो सिमेंट भरल्याची शेतकऱ्याची तक्रार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.